साधारण दोन महिन्यांपूर्वी हैदराबाद येथील कांचा गाची बोहली जंगलावर बुलडोजर चालवले गेले होते येथील चारशे एकर जमिनीवरील जंगल तोडून तिथे एक आय टी पार्क उभारण्याचा घाट तेलंगणा सरकारने घातला होता ज्याला हैदराबाद मधील विद्यार्थ्यांनी विरोध केला पण तरीही अवघ्या दोन दिवसात सरकारने शंभर एकर जमिनीवरील जंगल नष्ट केलं यानंतर मात्र विद्यार्थ्यांनी आक्रमक भूमिका घेतली पण तरीही सरकारने आपला मनसुबा काही बदलला नाही मात्र सोशल मीडियाच्या माध्यमातून हे जन आंदोलन देशभर पसरलं आणि देशातून या कारवाईला विरोध झाला त्यानंतर स्वतः सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणाची गंभीर दखल घेत तेलंगणा सरकारला खडसावलं आणि तीन एप्रिल रोजी ही बुलडोजर कारवाई तात्काळ थांबवण्याचे आदेश दिले त्याचबरोबर जे जंगल नष्ट केलं होतं ते पुन्हा उभारायचं सांगितलं या प्रकरणावर केंद्रातील भाजप सरकारने तेलंगणातील काँग्रेस सरकारवर कडाडून टीका केली आणि ते स्वतः किती पर्यावरणवादी आहे याचा पुरावा दिला होता त्यातच पाच जून रोजी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्या निवासस्थानी सिंदूरचे वृक्षारोपण करून तेही पर्यावरणाच्या मुद्द्यांवर किती संवेदनशील आहेत हे दाखवलंय पण त्यांच्याच सरकारनं महाराष्ट्रातील लाखो झाडांवर घाला घातलाय येत्या काही दिवसात महाराष्ट्रातील गडचिरोलीच्या नऊशे हेक्टर जंगलावर कुऱ्हाड चालवली जाणार असल्याचं जा, एक वृत्त इंडियन एक्सप्रेसने तेवीस मे रोजी प्रकाशित केलं होतं त्यानुसार लोह खणी शुद्धीकरणाच्या प्रकल्पासाठी ही जमीन दिली गेली असून या ठिकाणचं जंगल नष्ट केलं जाणार आहे आणि इथे एक मोठा स्टील कारखाना उभारला जाणार आहे या प्रकल्पाला स्थानिक आदिवासी आणि काही पर्यावरण प्रेमींकडून विरोध केला जातोय सरकार मात्र ही आदिवासींसाठी एक नव संजीवनी असल्याचं सांगत आहे सरकारच्या मते या प्रकल्पातून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होणार आहे आणि या ठिकाणच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळणार आहे मग असे असतानाही स्थानिकांकडून या प्रकल्पाला विरोध का होतोय हा प्रकल्प आहे तरी नेमका काय आणि याचा स्थानिक लोकांवर ताडोबातील वाघांवर काय परिणाम होईल जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय महाराष्ट्रभूमी गडचिरोली हा महाराष्ट्रातील पूर्वेकडील सीमेलगतचा आदिवासी बहुल भाग आहे या भागात गोंड आणि माडिया यासारख्या आदिवासी जमाती राहतात यामधील नव्वद टक्के लोकसंख्या ही ग्रामीण भागात असते जी जंगलातील नैसर्गिक संसाधनांवर आपला उदरनिर्वाह चालवते पण याच जंगलाचं भवितव्य आता धोक्यात आलंय ते कस तर पाहूया गडचिरोलीच्या परिसरात मोठा जलसाठा असल्यामुळे तेथे जंगलाचं चा प्रमाण चांगलं आहे याच ठिकाणी महाराष्ट्रातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प ताडोबा सुद्धा आहे जिथे शंभर ते, ते एकशे पंचवीस वाघांचं वास्तव्य आहे या घटनाट जंगलामुळेच आतापर्यंत गडचिरोलीतील अनेक मुख्य प्रवाहातील समाजापासून दूर राहिलेत त्यामुळे या भागातील लोकांचा विकास होऊ शकला नाहीये आरोग्य शिक्षण रस्ते वीज या सर्वसामान्यांना मिळणाऱ्या पायाभूत सुविधांपासून देखील ते दे लोक वंचित राहिलेत कारण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नक्षलवाद फोफावला होता ज्याला आता काहीसा आळा बसलाय कारण दोन हजार सव्वीस पर्यंत हा भाग नक्षलमुक्त करण्याचं सरकारचं धोरण आहे ज्यासाठी केंद्रीय सुरक्षा दलाने मोठे ऑपरेशन करून या भागातील नक्षलवाद्यांना आत्मसमर्पण करण्यास भाग पाडलाय पण एक काळ असा होता की भागात सरकारी लोकांना येऊ दिलं जात नव्हतं नक्षलवाद्यांचे अनेक गट या ठिकाणी सक्रिय होते सरकारी यंत्रणेला काम करण्यासाठी मुक्त वातावरण नसल्यामुळे इथल्या लोकांकडे नेहमीच दुर्लक्ष केलं गेलंय पण इथल्या खनिज संपत्तींवर मात्र सरकारचा कायमच डोळा राहिलाय कारण गडचिरोली जिल्हा विकासाच्या बाबतीत जरी माग असलेला असला तरी ह्या जिल्ह्यातून सोन्याचा धूर निघतो असं म्हटलं जातं त्याचं कारण इथे असलेले खनिज साठे या भागात महाराष्ट्रातील अडुसष्ट पॉईंट पाच टक्के लोह खनिज आहे संपूर्ण महाराष्ट्रात सुमारे दोनशे साठ पॉईंट ब्याऐंशी मिलियन टन लोहाचे साठे आढळतात त्यातील एकशे अठ्याहत्तर पॉइंट एकसष्ट मिलियन टन लोह एकट्या गडचिरोलीत सूरजगड आणि भामरागड या भागात सापडतात त्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून गडचिरोलीतील या जंगलांवर अनेक उद्योजकांची नजर आहे पहिल्यांदा या ठिकाणी नजर गेली ती म्हणजे लॉयड मेटल अँड एनर्जी लिमिटेडची ही कंपनी खनिज काढून स्टीलचं उत्पादन करते जिला दोन हजार सात मध्ये तत्कालीन काँग्रेस सरकारनं गडचिरोलीतील सूरजगड येथे उत्खनन करण्यासाठी परवानगी दिली त्यासाठी या कंपनीला सूरजगडच्या टेकडीवरील तीनशे अठ्ठेचाळीस हेक्टर जमीन लीज वर दिली गेली होती तेव्हापासून हा करार वीस वर्षांसाठी केला गेला होता पण कंपनीला या ठिकाणी त्यावेळी काम करता आलं नाही कारण नक्षलवादी चळवळींनी हे उत्खनन होऊ दिलं नाही त्यांनी या आणि यासारख्या कंपन्यांचा विरोध केला वेळ प्रसंगी कंपनीच्या लोकांवर हल्ले सुद्धा केले अशाच एका हल्ल्यात या कंपनीचे चेअरमन जसपाल सिंग यांची दोन हजार चौदा मध्ये हत्या झाली होती पुढे दोन हजार सोळाला देखील सुरजगड खाणीतील माओवाद्यांनी या कंपनीच्या एकोणसत्तर ट्रक आणि तीन माती उकरणारे जेसीबी जाळले होते त्यामुळे या ठिकाणी कोणीही उत्खनन करायला तयार होत नव्हतं पण केंद्र सरकारने आणि महाराष्ट्र शासनाने या नक्षलवाद्यांच्या विरोधात मोठी पावले उचलली आणि उद्योजकांना इथे काम करण्यासाठी सुरक्षित वातावरण तयार करून दिलं पुढे मात्र दोन हजार सोळा पासून या ठिकाणी अविरतपणे उत्खनन सुरू आहे ज्यामुळे राज्याला मोठा फायदा झालाय कारण आज देशातच नव्हे तर परदेशातही गडचिरोलीतील लोह निर्यात केलं जातं आणि त्यातून राज्याला मोठा महसूल मिळतोय पण त्याची किंमत स्थानिकांना चुकवावी लागते कारण या भागात आज दरवर्षी एक दशलक्ष टन लोह काढलं जात आहे ज्यासाठी या भागात मोठमोठे कारखाने मशिनरी उभ्या राहिल्या आहेत या मशिनरीतून कारखान्यामधून निघणारा धूर दूषित पाणी या ठिकाणच्या पर्यावरणाला प्रदूषित करू लागलंय त्यात आता पुन्हा एकदा सरकारने या लोह उत्खननाच्या विस्ताराला मंजुरी दिली आहे यासाठी लॉयड्स मेटल अँड एनर्जी लिमिटेड या स्टील कंपनीला एटापल्ली सूरजगड भामरागड या भागात नऊशे हेक्टर जमीन दिली असून जानेवारी महिन्यात या ठिकाणच्या एक लाख तेवीस हजार झाडांच्या कटाईला वन विभागाकडून मंजुरी मिळाली आहे सरकारला या खाणींमधून मोठ्या प्रमाणात लोह काढायचे त्यासाठी त्यांनी या स्टील कंपनीशी करार केला असून कंपनीला दोन हजार सत्तावन्न पर्यंत उत्खननाची परवानगी दिली आहे आणि विशेष म्हणजे आता या ठिकाणी खनिज शुद्धीकरणाचे प्रकल्प उभारले जाणार आहेत म्हणजे आता थेट येथूनच स्टील तयार केलं जाईल आणि सरकारने उत्खननाची मर्यादा देखील वाढवली आहे ज्या ठिकाणी दरवर्षी दहा लाख टन लोह हो खनिज काढलं जातं आता त्या ठिकाणी दरवर्षी सव्वीस दशलक्ष टन लोह हो खनिज काढलं जाणार आहे म्हणजे अडीच पट वाढ गेल्या काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी गडचिरोलीतील एका भाषणात म्हटलं होतं की येत्या काही वर्षात गडचिरोलीला स्टील हब बनवलं जाणार आहे हा प्रकल्प त्याच उदाहरण आहे पण या स्टील हबसाठी गडचिरोलीच्या आदिवासींना मोठी किंमत चुकवावी लागणार आहे यामुळे येथील स्थानिक या, ये या प्रकल्पाला विरोध करतात त्यांचं म्हणणं आहे की हा प्रकल्प सुरू झाला तर गडचिरोलीची संपूर्ण जैवविविधता संपुष्टात येईल इथली शांतता नष्ट होईल वातावरण प्रदूषित होईल आणि त्याचा थेट परिणाम या ठिकाणच्या एकतीस गावांवर होईल त्याचबरोबर या ठिकाणी देशातील वाघाचं संरक्षण करण्यासाठी ताडोबा सारखा व्याघ्र प्रकल्प असतानाही ही लोह खनिज शुद्धीकरणाचा घाट घालून नऊशे एकर जमिनीवरील जंगल नष्ट केली जातात जरी हा प्रकल्प ताडोबा राष्ट्रीय उद्यानापासून लांब असला तरी तो वाघांच्या भ्रमणाच्या मार्गाला अडथळा ठरणार आहे कारण बाजूला सीमालगत छत्तीसगडमध्ये इंद्रावती राष्ट्रीय उद्यान आहे आणि दरवर्षी ताडोबातील वाघ सूरजगड मार्गे इंद्रावती उद्यानात जात असतात हा त्यांचा भ्रमणाचा मार्ग असल्याचं अनेकांनी सांगितलं आहे जर हा प्रकल्प तयार झाला तर या वाघांच्या मार्गात अडथळा येऊन हे वाघ मानवी वस्तीकडे वळू शकतात यातून मानव आणि वाघातील संघर्ष आणखीन वाढतील याच भागात एका वाघिनीनं तीन महिलांचा जीव घेतल्याची घटना ताजीच आहे या प्रकल्पामुळे अशा घटनांमध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता वन्यजीव तज्ज्ञांनी सांगितलंय आता राहिला प्रश्न रोजगाराचा तर ज्याप्रमाणे सरकारने दावा केलाय की या प्रकल्पातून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल पण त्याची अशी काही ठोस आकडेवारी अजून तरी कुठे सांगितलेली नाहीये त्यात या भागातील आदिवासी हा अकुशल कामगार त्यामुळे त्याला या खदानीत मजूर म्हणूनच काम करावं लागणार आहे म्हणजे घर विकून राख विकण्याचा प्रसंग त्याच्यावर येणार आहे कारण वन संरक्षण कायदा दोन हजार सहा नुसार जंगलातील किरकोळ संसाधनांवर आदिवासींची मालकी सांगितली आहे आता ही मालकी म्हणजे नेमकं काय तर दोन हजार सहा मध्ये मध्य प्रदेश महाराष्ट्र आणि पश्चिम बंगाल या ठिकाणच्या जंगलात राहणाऱ्या आदिवासी लोकांना जंगलातून हकलून लावलं होतं त्यामुळे त्यांच्या मूलभूत अधिकारांचे उल्लंघन होत असल्याची तक्रार त्यांनी केली होती तेव्हा दोन हजार सहा ला त्यांचं संरक्षण करण्यासाठी कायदा तयार केला गेला होता आणि त्यानुसार जंगलात राहणे लाकूड फाटा गोळा करणे बांबू झुडपे पाने यावर त्यांना मालकी हक्क दिल्या गेले ज्यातून ते आपला रोजगार निर्माण करतात गडचिरोलीत सुमारे शहात्तर टक्के जंगल आहेत ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात बांबू आणि पत्ता मिळतो हाच तेंदुपत्ता आणि बांबू या लोकांच्या मुख्य रोजगाराचं साधन आहे पण सरकारच्या या प्रकल्पामुळे या जंगलातील एक पॉइंट तेवीस लाख झाडे तोडली जाणार आहे ज्यामुळे या ठिकाणच्या जैवविविधतेचे नुकसान तर होणारच आहे पण स्थानिकांच्या रोजगार सुद्धा जाणार असल्याचं सांगितलं जात आहे त्याचबरोबर पर्यावरणाचा मोठ्या प्रमाणात रहास होणार आहे आणि तो आपल्याला परवडणारा नाहीये आधीच जंगल तोड होत असल्यामुळे दरवर्षी नैसर्गिक आपत्तींना आपल्याला सामोरं जावं लागतंय सरकारने मात्र या जंगलाची भरपाई करणार असल्याचं सांगितलंय त्यासाठी रत्नागिरीत नऊशे हेक्टरवर वृक्षारोपण केलं जाणार आहे पण तुम्हाला माहितच असेल की सरकारी यंत्रणा पर्यावरणाच्या प्रश्नांवर किती तत्पर आहे उदाहरण दाखल पाहिलं तर दोन तीन दिवस आधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई ते नागपूरला जोडणाऱ्या समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण केलं पण हा मार्ग तयार करण्यासाठी जवळपास दोन ते अडीच लाख झाडे तोडली गेली होती त्यावेळी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास मंडळाकडून या झाडांची भरपाई करण्यासाठी रस्त्याचे दोन्ही बाजूंनी आठ लाख झाडे लावली जाणार असल्याचं जा सांगितलं होतं म्हणजे प्रति किलोमीटर एक हजार तीनशे वीस झाडे आज हा मार्ग पूर्ण होऊन तो वाहतुकीला मोकळा झालाय पण या ठिकाणी किती झाडे लावलेत याचे कुठलेही पुरावे अजूनही मिळालेले नाही अशीच परिस्थिती या प्रकल्पातून समोर येणार आहे याची कोणीही शाश्वती देऊ शकत नाही या आणि अशा अनेक कारणांमुळे या प्रकल्पाला स्थानिक आदिवासी आणि पर्यावरण संस्थांकडून विरोध केला जात होता त्यांना डावलून केंद्र सरकारने लोहखनिज विस्ताराच्या प्रस्तावाला आणि एक लाख तेवीस हजार झाडे तोडण्यासाठी मंजुरी दिली आहे यामुळे या, या लोकांसमोर एकीकडे विकास आहे तर दुसरीकडे अंधारात जाणारं त्यांचं भवितव्य तुम्हाला या प्रकल्पाबद्दल काय वाटतंय हा खरंच आदिवासींच्या घरांवर घाला घातला जातोय का हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा धन्यवाद